हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का सारे? आज आम्ही कुठं आलेलो आहे बघा, हे आजारी पेशंट आहे. इकडे पेशंट बघा, इकडं पेशंटला आणलं होतं दवाखान्यामध्ये इंजेक्शन करायला, बेजार झाले उलटीने जुलाबाने. मग पेशंटला डॉक्टरनी काय सांगितलं, काय खाय सांगितलं तुला?
काय उडीद वडा.
नाही, हलका हलका अन्न सांगितलंय.
मग हलकाच आहे की.
मग पेशंट म्हणते उडीद वडा म्हणजे हलका अन्न आहे, तुम्हीच सांगा.
तेलावर तरंगतंय म्हणल्यावर.
अर काय डेंजर सोडलाय, बसा तिथं, तुम्हाला सांगतो. बघा पूजाचं म्हणणं काय माहित आहे का, उडीद वडा म्हणजे हलका अन्न आहे का, तर तेलावर तरंगतंय. काय लागा हे. आणि आम्ही आलेलो आहे इथं, पूजाला डोसा खायचा आहे, माझा काय सोमवार आहे, डोसा बनवायचा चालू आहे इथं. बघायचा कसा डोसा बनतोय तुम्हाला ते. हा डोसावाला हसतोय बरं का. <laughs> हा. बघा कसा डोसा केलेला इथं. आणि पूजाला डोसा खायचा होता, रुसली होती माझ्यावर. पुढं गेलो बायपासच्या, पण तिथनं काय माघारी आलो आम्ही. का तर म्हणलं पुन्हा लवळाच्या पुढं गेली की पुन्हा पुन्हा भांडण करतील लई. का तर मी सांगितलेलं घेतलं नाही म्हणते. आता आलो दवाखान्यातनं, डॉक्टर म्हणलं हलकं जेवण करा, भात काय सांगितलं डॉक्टरनं, पण म्हणते उडीद वडा खायचा होता का तर तेलावर तरंगतो, हलकं जायते अन्न. काय काय का सांगा बरं तुम्ही. तेव्हा तिकडं हसू येते त्यांना सुद्धा. <laughs> लाजू नका, लाजू नका, सरू द्या. हा असू द्या, डोसावाला लई लाजायला लागलं. हा घरपरपंचा सर्च करा. मला कुठचे हो मॅडम, लोक चालू केलं आम्हाला काय हाय नाही काय उपासवाल्यांना.
उपास आहे तुमचा. शेंगदाण्याचा लाडू
मला नाही विचारता चालू केलं खायला इकडे उपासवाले.
विचारायची काय गरज आहे, मला माहित आहे ना तुमचा उपास आहे म्हणून.
होय, पर पेशंट असं खात नव्हती ना आजारी माणसं.
मग मग काय लय आजारी पडावं नाही खाऊन नाही खाऊन.
डॉक्टरनं सांगितले तुला हलका अन्न, फक्त भात खायचा आहे म्हणून. हे तांदळाचं आहे ना
हो का, हे बघा हलकं काय हलकं.
<laughs> पाता.
आणि मग
आणि ती कशी चटणी, ती अशी ह्याची नाही काय नारळाची चटणी, खोबऱ्याची संपली.
सांबार आहे मग.
हां ह्या टायमाला नसतं, सकाळ सकाळ असते सगळं नाश्त्याच्या सगळ्या गोष्टी, इडली उडीद वडा. आणि इडलीवाला आमच्या गावचाच आहे.
सकाळपासून काय खाल्लं नाही,
हां
आजारी होते ना म्हणून.
हा ना, पोट मोकळं झालं. पेशंट बरं झालं पाहिजे, उद्या जायचं आहे कार्यक्रमाला. हो
मग काय तर कार्यक्रमाला जायचंय उद्या, म्हणून तर दवाखान्यात आणलं, नाही तर घरी बसले असते.
होय, बरं आता वाटतंय ना, बरं आहे ना आता?
हो.
आता ती हां, हे डोसा खाल्ल्यावर तर लई भारी वाटत आहे का नाही?
कुर्डवाडीचं तोंड बघितलं नाही.
अजून एक घ्यायचा?
बस.
हा खा की. बरं असू द्या, उगं तो डिस्टर्ब व्हायला लागली माझ्यामुळं. डोसा कुठं ना तुला डिस्टर्ब व्हायला लागली.
काय ना,
ही चटणी कशाची आहे?
त्याच्यात बटाटा आहे,
हां, आणि चटणी
सांबर आहे ते.
सांबर आहे. हां, चटणी संपलेली आहे का नाही?
हां,
संपलेली आहे चटणी. हां, चटणी संपलेली आहे.
शरीरासाठी चांगलं असतं आंबवलेला पदार्थ खाल्लं तर.
होय, आंबवलेले पदार्थ म्हणजे आजारी पडले म्हणतो ती आंबवलेला पदार्थ खायला लागली.
असल्या कोरोनाला महाग टाकलं आंबवलेल्या पदार्थानं.
होय,
सारखं सांगत होते आंबवलेला पदार्थ खावा.
काय मटकी फिटकी
मटके काय आंबवलेले
मग कशाची असते ती
आंबट आंबट.
मटकी? बी आंबटच होती की ठेवली आहे. मला वाटलं स्कूटी उभा आहे तिथं पर्या पडल्याच काय की दोन इकडून तिकडून. हो, स्कूटीवाल्या पर्या. बरं चला मंडळी, पूजा नाश्ता करते ती मला म्हणाल काय हवं, मला खाऊ सुद्धा देना तुम्ही. हां, आहे का नाही?
कसं काय आता पोरांना वडापाव घ्यावा म्हणलं जाताना.
अगं आपल्या फॅमिलीला तरी बोलू जेवायला, नाश्ता करायला.
या जेवायला,
जेवाय नाही.
नाश्ता करायला.
हां
दुपार झाली आता, 1:30-2 वाजून गेले.
हां, तर मग जाताना पोरांना नेऊयात खायला काहीतरी, आहे का नाही? आजारी पडल्यावरती जास्त बाहेरचं खायचं नसतं, माहिती आहे ना तुला? पण साधं आहे ती, हलका आहे ती <laughs> त्याच्यामुळं खाते, आहे का नाही?
वडापाव ते जाड असतोय ना.
होय, म्हणजे गोल जाड असतात त्याच्यामुळं का? आणि आणि उडीद वडा जाड असतात पण तेलावर तरंगतो.
बेसन असतं त्याच्यात.
मग ते वडापाव तेलावरच असते ते तरंगते. हा होय.
पण ते आपल्याला माहित आहे ना.
बरं,
जरा हलका आहे म्हणून आपलं खावा म्हणलं गोळ्या खायला.
गोळ्या खायला आला. बरं चला, भेटू असेच पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या स्वतःची, आजारी पडू नका. पूजा आजारी पडली तशी. बाय.
तुम्हीच कारणीभूत आहे त्याला.
का वडापाव आणला नाही? हां
त्यांची वाट बघत बसले.
हां,
काल गावाला गेलं तर म्हणलं आल्यावर जेवायला, आल्यावर जेवायला. तसं करत करत 11 वाजले.
म्हणजे जेवणाचा टाईम हुकल्यामुळं आजारी पडले.
11 वाजता टाईम हुकला, पचनच झालं नाही जेवण सकाळी.
हां होय,
मग पित्तच होतं झालं मला. टाईम हुकला की पित्त होतं मला.
आजारी पडली माझ्यामुळं, मीच कारणीभूत.
आणि त्यांना किती वाजल्या यायला? 12, 12:30 वाजले जेवायला यायला.
मग खा आता तू, आजारी पडली माझ्यामुळं ना. <laughs> अजून एक घेतो तुला.
बस एकच.
चला मग, बाय.